तर नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण की आता लग्न सराई येते, तर तुम्हाला तुमच्या नातेवाईकांना असेल खूप साऱ्या गोष्टी भेट द्यायच्या असतील तर त्यापैकी एक साडी असते, बरोबर. तर देवाणघेवाणासाठी मी सुंदर अशा साड्या घेऊन आलेली आहे, तेही अगदी कमी रेटच्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आपली सगळ्यात पहिल्या साडीची सुरुवात होणार आहे फक्त आणि फक्त 240च्या रेटमध्ये. ही बेस्ट अशी देवाणघेवाणाची साडी असू शकते, कारण की याचे अप्रतिम असं मल्टी कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे, प्लस तुम्हाला बॉर्डर डिझाईन दिलेली आहे सुंदर अशी, त्याच्यावर अप्रतिम असं सिल्वर जरीचं वर्क असणार आहे. फक्त प्राइस असणार आहे 240 रुपये या साडीची रेट असणार आहे. आणि विथ ब्लाऊज तुम्हाला या सगळ्या साड्या बघायला भेटणार आहे. बघून घ्या, पूर्ण साडी बघून घ्या, अशी असणार आहे. त्यापैकी येऊन जाणार आहे हा आपल्याला पदर, तोही फुललेस वर्कमध्ये तुम्हाला भेटणार आहे. 240 रुपये या साडीची मात्र प्राइस असणार आहे मैत्रिणींनो. एवढी सुंदर साडी, तीही 240 तर बेस्ट देवाणघेवाणसाठी ही साडी असणार आहे. आणि येऊन जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज, जो पिंक शेडमध्ये सेल्फमध्ये असणार आहे तुम्हाला ह्या साडीमध्ये. त्यापैकी आपल्याला हा पहिला कलर बघायला भेटणार आहे. याच्यामध्ये आपल्याला मल्टी कलरमध्येच हा दुसरा कलर बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये हा तिसरा कलर येऊन जाणार आहे मैत्रिणींनो. त्यानंतर हा चौथा कलर, असे टोटल 4 कलर. प्राइस मात्र असणार आहे 240 रुपये. याच्यानंतर नेक्स्ट जर तुमचं बजेट थोडं हाय असेल तर ती सुद्धा आपल्याकडे साडी असणार आहे 260, फक्त 20 रुपयाच्या जास्त ही साडी असणार आहे. याच्यामध्ये अजून एक खास आहे की ही एकदम सिल्कमध्ये येणार आहे आणि याची जी बॉर्डर दिलेली आहे ती तुम्हाला येऊन जाणार आहे फुललेस वर्कमध्ये. आणि याच्यानंतर येऊन जाणार आहे हा आपला सुंदर असा हा पदर, फुललेस बॉर्डर, गोंडा डिझाईन येऊन जाणार आहे. आणि पूर्ण साडी बघून घ्या, याचं मटेरियल एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये असणार आहे. आणि पूर्ण साडी बघून घ्या. आणि याचा ब्लाऊज सुद्धा तुम्हाला सेल्फ म्हणजे सेम कलर कॉम्बिनेशनमध्ये ह्या प्रकारे येणार आहे. प्राइस मात्र असणार आहे 260 रुपये. 260 मध्ये आजकाल काहीही भेटत नाही, आपल्याकडे येणार आहे best sari collection plus blouse, ते फुललेस वर्कमध्ये. त्यापैकी येऊन जाणार आहे आपल्याला याच्यामध्ये हे कलर. हा पहिला कलर भेटणार आहे आपल्याला मैत्रिणींनो, त्यानंतर हा दुसरा कलर, यानंतर हा तिसरा कलर, हा चौथा कलर आपल्याला भेटणार आहे. त्यानंतर हा पाचवा कलर येऊन जाणार आहे.
हा सहावा कलर, सहावा म्हणजे हा सेमच पिंक शेड आहे आणि याच्यानंतर याच्यामध्ये हा सहावा कलर, असे टोटल 6 ते 7 कलर बघायला भेटणार आहे. प्राइस असणार आहे 260 रुपये. तर लग्नाचं सीझन, लग्नाचा बस्ता करायचा असेल तर फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटला जायचं मैत्रिणींनो. अजून भरपूर साड्या बाकी आहे. तर नेक्स्ट साडी कलेक्शन आपण बघणार आहोत. 270 मध्ये तुम्हाला फ्लावर डिझाईन वर्क भेटणार आहे, तेही फुललेस बॉर्डर वर्क मध्ये. कलर सुंदर आहे, याच्यावरची जी प्रिंटेड डिझाईन आहे ती सुद्धा अप्रतिम अशी दिलेली आहे आणि प्लस गोंडा डिझाईन, हे बघा येऊन जाणार आहे गोंडा डिझाईन वर्क, पोपटी कलरची, पोपटी कलर प्लस त्याच्यामध्ये वॉयलेट कलरचं कॉम्बिनेशन, A1 सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. बघून घ्या, पूर्ण साडी सुंदर अशी दिसणार आहे आणि सेल्फमध्ये तुम्हाला सेम वॉयलेटमध्ये याचा ब्लाऊज येऊन जाणार आहे. प्राइस मात्र असणार आहे 270 मध्ये, जे मार्केटमध्ये तुम्हाला भेटणार आहे 350 ते 400 मध्ये, आपल्याकडे 270 या साडीची प्राइस असणार आहे. यामध्ये तुम्हाला जर कलर पाहिजे, कलर सुद्धा वेगळे भेटणार आहे आणि डिझाईन वेगळी पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. त्यापैकी ही फ्लावर डिझाईन मध्ये दुसरी डिझाईन येऊन जाणार आहे. तुम्हाला पोस्टर वर्क पाहिजे तर पोस्टर डिझाईन सुद्धा आपल्याकडे बघायला भेटणार आहे येलो शेड मध्ये. त्याच्यानंतर हे कलर, असे टोटल तुम्हाला 3 ते 4 डिझाईन भेटणार आहे. कलर आपल्याकडे याच्यामध्ये भरपूर आहेत. कलर अजून बघायचे असतील तर तुम्हाला खास आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागणार आहे, जे पिंपळगड या ठिकाणी आहे. पेट्रोल पंपच्या अगदी बाजूला आपलं शगुन टेक्सटाईल मार्केट आहे. आणि जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर ऑनलाईन ऑर्डरसाठी सुद्धा स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. घरी बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही साड्या मागवू शकता. कितीही क्वांटिटी असेल, किती साड्या असतील, तुम्ही घरी बसल्या बसल्या मागवू शकतात. आणि नेक्स्ट तुम्हाला मलाई सिल्कमध्ये पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. मलाई सिल्क साडी, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भेटणार आहे फुललेस बॉर्डर वर्क. हे बघा, वाव, हा पदर येऊन जाणार आहे फुललेस बॉर्डर वर्क. नवीन असं मेहंदी कलर कॉम्बिनेशन आहे, व्हाईट त्याच्यावर शेडिंग दिलेली आहे. A1 क्वालिटीची साडी असणार आहे, सुंदर साडी आहे. असं बघून घ्या पूर्ण साडी आणि याच्यावरचा ब्लाऊज भेटून जाणार आहे तुम्हाला मैत्रिणींनो सेम कलर कॉम्बिनेशन मध्ये. प्राइस अगदी कमी आहे, त्यासाठी तुम्हाला आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागणार आहे. त्यापैकी आपल्याला याच्यामध्ये भेटणार आहे हा पहिला कलर, यानंतर याच्यामध्येच बघायला भेटणार आहे आपल्याला मैत्रिणींनो हा दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर सुंदर असा हा पाचवा कलर. हा कलर आणि हा कलर थोडा वेगळा आहे, हा लाईट आहे, हा डार्क आहे थोडा. त्याच्यानंतर हा एक कलर आणि असे टोटल 7 कलर बघायला भेटणार आहे अप्रतिम अशा कमी रेटमध्ये. कमी रेटमध्ये म्हणजेच किती प्राइस असणार आहे, 330 रुपये, फक्त 330 ह्या साडीची रेट असणार आहे. याच्यानंतर आपण नेक्स्ट साडी बघायला घेणार आहोत, ती सुद्धा अगदी कमी रेटची साडी असणार आहे, 330. तर ही साडी असणार आहे आपली 415 मध्ये. ह्यामध्ये फ्लावर डिझाईन वर्क येऊन जाणार आहे.
मी तुम्हाला सगळ्या स्टार्टिंग टू एंड पूर्ण साड्या ओपन करून दाखवते, जेणेकरून तुम्ही जर ऑनलाईन ऑर्डर बिनधास्त देऊ शकता त्याच रेटमध्ये. ती पूर्ण साडी स्टार्ट टू एंड पदरपर्यंत, ब्लाऊजपर्यंत सगळं जी साडीची स्टार्ट टू एंड फिनिशिंग आहे ती पूर्ण कव्हर करते. हा येऊन जाणार आहे आपल्याला बॉर्डर, गोंडा डिझाईन येऊन जाणार आहे, पूर्ण फ्लावर डिझाईन वर्क, असं नवीन काहीतरी या साडीमध्ये बघायला भेटते प्रिंटेड वर्कमध्ये. आणि त्यानंतर हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज मैत्रिणींनो. 415 रुपये ह्या साडीची रेट असणार आहे. यामध्ये आपल्याला कलर बघितले तर सेम कलर, म्हणजे हा एक आपण तो पहिला बघितला तो, हा दुसरा कलर त्याच्यामध्येच हा आपल्याकडे, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही कितीही क्वांटिटी घेऊ शकता. सिंगल कलर पाहिजे तर सिंगल कलर सुद्धा तुम्हाला ह्या साडीमध्ये बघायला भेटू शकतो 315च्या रेटमध्ये. हे बघा, आता जशी हळदी येते, संगीत येते, तेव्हा प्रत्येक महिलांचा ग्रुप असतो, सेम सेम साड्या घालायला तुम्हाला लागतात असं ग्रुप वाईज 10 ते 12 मैत्रिणींना, तर त्यासाठी सिंगल साड्या सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट साड्या आपण बघायला घेणार आहोत. ही सुद्धा तुम्हाला भेटणार आहे टिश्यू सिल्कमध्ये. यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला गोंडा डिझाईन प्लस सिंपल लुक वाटणारी ही साडी असणार आहे. अगदी एकदम वेटलेस साडी आहे, काही या साडीचा वेट नाहीये. आणि याच्यानंतर याच्यामध्ये आपण ब्लाऊज बघितला तर ब्लाऊज येऊन जाणार आहे मैत्रिणींनो आपल्याला ह्या टाईपमध्ये. ही साडी, हा ब्लाऊज, A1 colour combination. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये कलर बघणार आहोत. हा पहिला कलर येऊन जाणार आहे, हा दुसरा कलर येऊन जाणार आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये हा तिसरा कलर येऊन जाणार आहे मैत्रिणींनो, हा चौथा कलर. सगळे लाईट शेडचे कलर आहेत. अजून एक जर तुम्हाला याच्यामध्ये डार्क शेड पाहिजे तर डार्क शेड सुद्धा आपल्याकडे आहेत. येलो कलर हळदीसाठी बेस्ट ऑप्शन असणार आहे. त्याच्यानंतर हा एक कलर. आणि प्राइस ह्या साडीची मात्र असणार आहे 280 रुपये. किती? 280 रुपये. सुंदर अशा या साड्यांची प्राइस असणार आहे आणि क्वालिटी A1 असणार आहे, प्राइस रिझनेबल असणार आहे. फक्त यायचं आपल्याला तुम्हाला म्हणजे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये कशासाठी, लग्नाचा बस्ता करण्यासाठी. आता नेक्स्ट आपण साडी बघणार आहोत, ती सुद्धा फ्लावर डिझाईन वर्कमध्ये असणार आहे. याची प्राइस असणार आहे 450 रुपये. 450 मध्ये तुम्हाला येऊन जाणार आहे. बोथ साइड सिरोस्की वर्क, फोनलेस बॉर्डर मध्ये आणि फ्लावर डिझाईन वर्क असणार आहे. वाव, पूर्ण साडी बघून घ्या, फ्लावर डिझाईन वर्क दिलेलं आहे. A1 क्वालिटीची साडी असणार आहे. एवढी सुंदर साडी कमी प्राइस मध्ये म्हणजे 450च्या रेटमध्ये कोणत्याच शॉपमध्ये भेटणार नाहीये. फक्त आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केट, गोवे नाका म्हणजेच पिंपळघाट या ठिकाणी बघायला भेटणार आहे. हे बघा, फक्त व्हिजिट करायचं आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. याच्यामध्ये ही पहिली डिझाईन आहे. कलर सुद्धा हा आपल्याला येलो डिझाईन मध्ये दिलेला आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला फ्लावर डिझाईन मोठे पाहिजे तर ते सुद्धा आपल्याला भेटून जाणार आहे. याच्यामध्ये डिझाईन्स ऑप्शन भरपूर आहेत, कलर ऑप्शन भरपूर आहेत.
फक्त एक गोष्ट आहे की तुम्हाला फक्त आपल्या शॉपला व्हिजिट करायचं आहे आणि भरपूर साड्यांचं शॉपिंग करायचं आहे. तर मैत्रिणींनो, आतापर्यंत साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण की अजून 3 साड्यांचे कलेक्शन बाकी आहे. तेही 450च्या रेटमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. ही ट्रायंगल शेपमध्ये साडी असणार आहे, डिझाईन असणार आहे. याच्यामध्ये दिलेलं आहे तुम्हाला बोथ साईड डायमंड वर्क, गोंडा डिझाईन आणि सुंदर असा हा पदर आणि क्वालिटी A1 असणाऱ्या प्रत्येक साडीची आपल्याकडे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये आम्ही तुम्हाला साडी देतोय. पूर्ण साडी बघून घ्या, एकदम सुंदर असा हा कॉफी कलर असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे हा ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर भेटून जाणार आहे आपल्याला मैत्रिणींना. हा पहिला कलर, हा दुसरा कलर, हा तिसरा कलर आणि हा एक चौथा कलर. याच्यानंतर नेक्स्ट जर तुम्हाला गोल्डन थोडंसं वर्क केलेली साडी पाहिजे आहे, बट बजेट अजूनही कमी आहे, 600 रुपयाला ही आपल्याला साडी भेटणार आहे. मार्केटमध्ये या साडीची रेट असणार आहे 750 ते 800 पर्यंत. आपल्याकडे रेट असणार आहे फक्त फक्त 600 रुपये. या साडीची थोडी भरीव साडी असणार आहे, कारण की याच्यामध्ये गोल्डन जरीचं वर्क दिलेलं आहे. सुंदर अशी सिल्कमध्ये साडी असणार आहे, फुललेस बॉर्डर असणार आहे या साडीमध्ये. हे बघा, वाव, हा पदर येऊन जाणार आहे फुललेस बॉर्डर. वर्कला सुद्धा तुम्हाला दिले सिरोस्की वर्क. एवढी सुंदर साडी आहे, खरंच खूप सुंदर साडी आहे. हे बघा, वाव, मला तर ही कलर कॉम्बिनेशन आणि त्याच्यावरची डिझाईन खूपच आवडली आहे मैत्रिणींनो. आणि खास करून याचा ब्लाऊज सुद्धा तुम्हाला सेम कलर मध्ये येतोय या राऊंड सर्कल मध्ये. याच्यामध्ये आपल्याला हा पहिला कलर बघायला भेटणार आहे, त्याच्यानंतर हा दुसरा कलर येणार आहे, त्यानंतर याच्यामध्येच आपल्याला हा तिसरा कलर येणार आहे, हा चौथा कलर येणार आहे, हा पाचवा कलर येणार आहे आणि हा एक सहावा कलर. असे सुंदर सुंदर 6 कलर तुम्हाला भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे 600 रुपये या साड्यांची. याच्यानंतर नेक्स्ट तुम्हाला डिझाईन वेगळी पाहिजे तर डिझाईन सुद्धा भेटून जाणार आहे. याच्यामध्ये ही सुद्धा साडी 600लाच भेटणार आहे, फक्त डिझाईन थोडी वेगळी असणार आहे, बॉर्डर डिझाईन वेगळी असणार आहे, सेम कलेक्शन सेम क्वालिटी असणार आहे, प्राइस पण सेम असणार आहे, फक्त डिझाईन वेगळी तुम्हाला यामध्ये बघायला भेटणार आहे. बघा, वाव, पदर तो पूर्णच भरलेला आहे या साडीचा. याच्यावरची डिझाईन अजून सुंदर आहे. हे बघा ही साडी आणि याच्यानंतर याच्यावरचा हा ब्लाऊज. हा त्याच्यामध्ये आपण कलर बघणार आहोत. हा पहिला येऊन जाणार आहे कलर, याच्यानंतर याच्यामध्येच भेटून जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर हा तिसरा कलर डार्क शेडमध्ये आणि हा एक चौथा कलर. असे सुंदर सुंदर 4 कलर. प्राइस 600 रुपये असणार आहे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. आतापर्यंत मी स्टार्ट पहिल्यापासून ते शेवटपर्यंत जेवढ्या साड्या दाखवल्या आहेत त्या मार्केटपेक्षा अगदी कमी रेट म्हणजे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला दाखवलेले आहेत, कारण की लग्नाचा सीझन येतोय, त्याच्यामुळे खास करून मी तुमच्यासाठी घेऊन आलेले भरपूर असं नवीन कलेक्शनच्या साड्या, बस्त्याच्या साड्या, देवाणघेवाणाच्या साड्या. तर नक्की तुम्ही शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा आणि भरभरून शॉपिंग करून घेऊन जा, कारण की सगळ्या स्वस्त साड्या आपल्याकडे भेटतात, तेही हाय क्वालिटीच्या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.